देवी यांच्या तीनशेव्या शताब्दीच्या निमित्तानं होत असलेल्या वक्तृत्व आणि निबंध स्पर्धेच्या पारितोषिक वितरण सोहळ्यात उपस्थित भारतीय जनता पार्टीचे मुंबईचे उपाध्यक्ष माजी नगरसेवक प्रकाश दरेकर, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ पदाधिकारी माझे सहकारी मोतीभाई देसाई, ललित शुक्ला, कृष्णकांत दरेकर, सुरेखाताई नगरसेविका आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते नवनिर्वाचित मंडलाध्यक्ष अमित उतेकर, व्यासपीठावर आमच्या रश्मीताई, नंतर मयूर पंडागळे, निकेश तळेकर, सर्व वार्ड अध्यक्ष बोचरे, माजी वार्ड अध्यक्ष संजय सागर भालेराव, कोणाचं नाव राहिलं तर माफ करा, रवी जुवळे. सर्वप्रथम अहिल्यादेवी यांच्या चरणी मी विनम्र अभिवादन करतो आणि जे विजेते निबंध स्पर्धेत आहेत, वक्तृत्व स्पर्धेत आहेत, त्यांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी मनापासून अभिनंदन करतो. आज केवळ मुंबई महाराष्ट्र नव्हे तर देशभर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं शताब्दी वर्ष त्या ठिकाणी आपण साजरं करतोय. कारण अहिल्यादेवी काय होत्या, कशा प्रकारच्या स्त्री शासक होत्या, आपली वेगवेगळ्या प्रकारची मंदिरं वाचवण्यासाठी, नवीन मंदिरं निर्माण करण्यासाठी त्याने दिलेलं योगदान संपूर्ण देशाला त्या ठिकाणी माहीत आहे. त्याचबरोबर गावागावामध्ये विहिरी असतील, त्या ठिकाणी घाट बांधणं असतील, अशा प्रकारे तीनशे वर्षापूर्वी एक मोठं काम त्या उभं करून गेल्या. आणि अहिल्यादेवी केवळ धनगर समाजाची अस्मिता नव्हती, केवळ महाराष्ट्राची अस्मिता नव्हती, तर संपूर्ण भारत देशाची अस्मिता अहिल्यादेवी होळकर या होत्या. आणि म्हणून त्यांचं मोठेपण, त्यांचं महात्म्य पुन्हा अधोरेखित करण्यासाठी भारतीय जनता पार्टी हा एकमेव पक्ष आहे. मग स्वातंत्र्य सेनानी असतील, मोठमोठ्या प्रकारचे क्रांतिकारक असतील, अशा प्रकारचं सामाजिक धार्मिक योगदान देणारे व्यक्तिमत्व असतील, त्यांची आठवण करणारा पक्ष किंवा त्यांचं महात्म्य उजागर करणारा कोणता पक्ष असेल तर तो केवळ भारतीय जनता पार्टी आहे. आणि म्हणून पक्षाने हा कार्यक्रम दिला. कुठलाही पक्ष केवळ अहिल्याबाईंच्या जयंतीला किंवा पुण्यतिथीला जाऊन हार घालतो, परंतु त्यानंतर पुन्हा वर्षभरात आपण बघत नाही. परंतु आज उत्सवाच्या स्वरूपात आज सगळीकडं हा कार्यक्रम होतोय.
खरं म्हणजे मला अभिनंदन करायचं आपल्या सगळ्यांचं. म्हणजे खाली मी निबंध स्पर्धेत होतो, अतिशय चांगल्या पद्धतीनं हे सर्व विद्यार्थी निबंध करत होते. सहभागी झालेल्या सर्व निबंध स्पर्धेतल्या विद्यार्थ्यांचं मी कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांचंही अभिनंदन करतो. आणि वक्तृत्व स्पर्धेला तर आता आमच्या अहिल्याबाई छोटे आहेत, त्यांनी तर सुंदर त्या ठिकाणी या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धेत भाग घेताना नंतरच्या आमच्या चव्हाण, चव्हाणच ना ताई, पहिला काय नाव आहे तिचं? आराध्या, कोमल, तुझं काजल आणि तिसरा प्रथमेश. तिघांनी उत्तम या ठिकाणी वक्तृत्व केलं. भारतीय जनता पार्टीला वक्ता पुढच्या वेळेला बघायला नको, त्यांच्यावर जरा लक्ष ठेवून राहा, कारण आमचे कार्यकर्ते अजून भाषण नाही देत, त्याच्यामुळे भाषण देणारे तुमच्यासारख्या लोकांवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. परंतु पहिला अभ्यास करा, त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आई वडिलांचं नाव मोठं करा आणि समाजासाठी आपण काय देऊ शकतो अशा प्रकारचं या ठिकाणी आपलं भविष्य आपण घडवा. आणि या कामी आपल्याला जे मदत लागेल, जे सहकार्य लागेल, मी आणि भारतीय जनता पार्टी आपल्या सोबत असो एवढा विश्वास या ठिकाणी देतो. अमित उतेकर, त्यांची सर्व टीम, या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की अत्यंत उत्तम अशा प्रकारचं आपण नियोजन केलेलं आहे. अशाच प्रकारे वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम, पक्ष संघटनेचे कार्यक्रम यापुढेही आपण करत राहा, यशस्वी करा, अशाही प्रकारच्या शुभेच्छा देतो. आणि आयोजनामध्ये हस्ते परहस्ते ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी सहकार्य केलं त्यांचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. भारत माता की जय.
वंदे.